दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांचा मंत्रिमंडळ विस्तारातून पत्ता कट होणार अशा आशयाच्या बातम्या काही दिवसांपासून प्रसारमाध्यमामध्ये पेरल्या जात होत्या. आजच्या नागपूर येथील मंत्रिमंडळ विस्तारात मात्र संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने विरोधकांना चांगलाच धक्का बसला आहे. सलग पाचव्यांदा दिग्रस विधानसभा मतदारसंघ काबीज करणारे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय राठोड यांना मंत्रिपद मिळणार नाही असा कयास वर्तविण्यात येत होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच महायुतीमधील काही आमदारांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिले जाणार नसल्याची घोषणा केली होती. त्यामुळे विरोधकांसह प्रसारमाध्यमातून आमदार संजय राठोड यांना डच्चू मिळणार असे भाकीत वर्तविले जात होते. मात्र आमदार राठोड यांनी राजकीय डावपेच खेळत ऐनवेळी आपले स्थान निर्माण करून मंत्रिपदाला गवसणी घातली आहे. त्यामुळे विरोधकांना तोंड बंद केल्याशिवाय पर्याय उरलेला दिसत नाही. आमदार संजय राठोड हे जवळपास 30 वर्षांपासून राजकीय क्षेत्रात कार्यरत असून 20 वर्षांपासून ते दिग्रस विधानसभा मतदारसंघाची धुरा सांभाळत आहेत. आता पावेतो त्यांनी कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद भूषवलेले आहेत. त्यामध्ये महसूल, अन्न व औषधी प्रशासन, वने, जलसंधारण अशी महत्त्वपूर्ण खाती सांभाळत त्यांनी कामे केली आहेत. शिवाय यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देखील त्यांनी भूषविले आहेत. बंजारा समाजाची काशी म्हणून सर्वदूर ओळख असलेल्या तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे त्यांच्या प्रयत्नातून भव्य दिव्य अशा नंगारा भवनाची उभारणी झाली आहे. त्यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांचा पराभव करून तब्बल 28,000च्या मतफरकाने विजय मिळविला. त्यामुळे त्यांचे मंत्रिपद फिक्स समजण्यात येत होते. हे विशेष. Public news Marathi, Digras, Yavatmal.
मी Sanjay Pramila Dulichand Rathod ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सशक्त विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्या यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईन किंवा मला ज्ञात होईन अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माऊली, जय सेवालाल.
Shri Dhananjay Rukmini Panditrao Munde.